ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हिंदुत्ववादी संघटनांचा मोर्चा हा निव्वळ राजकीय, कत्तलखान्यात चाललेलं कामकाज हे शासन नियमानुसार: परवेज गैबान. इचलकरंजी ॲग्रो फूड्स अँड प्रोसेसरच्या विरोधातला हिंदुत्ववादी संघटनेचा मोर्चा म्हणजे निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप परवेज गैबान यांनी केला असून सदरच्या कत्तलखान्यामध्ये चाललेलं कामकाज हे शासन नियमानुसार सुरू असल्याचा निर्वाळा पत्रकार परिषदेत दिला.
हिंदुत्ववादी संघटनांनी कत्तलखाना बंद करण्याबाबत प्रांत कार्यालयावर काढलेला मोर्चा निव्वळ राजकीय असून या ठिकाणी कोणतेही बेकायदेशीर काम केलं जात नाही. कत्तल केल्या जाणाऱ्या जनावरांमध्ये गाय प्रकारातील कोणत्याही पशुची कत्तल केली जात नसून फक्त म्हैस प्रकारातील पशूंचीच कत्तल केली जाते. त्याचप्रमाणे या ठिकाणचे बायो वेस्ट हे फलटण येथील प्रक्रिया केंद्रावर पाठवलं जातं, त्यामुळे दुर्गंधी पसरत नाही. त्याचबरोबर या ठिकाणी 12 ते 14 वर्षावरील भाकड जनावरांची कत्तल केली जाते. यावेळी निघणारे रक्त व मांसयुक्त पाण्यावर प्रक्रिया करून ते संपूर्ण पाणी हे शेतीसाठी वापरलं जात असल्याने एक थेंबही पाणी देखील ओढ्यामध्ये सोडलं जात नाही. सदर प्रकल्पाला वेळोवेळी प्रदूषण मंडळाचे अधिकारी भेट देत असतात. विविध शासकीय अधिकाऱ्यांच्या भेटीही या ठिकाणी होतात, त्याची नोंदही या ठिकाणी ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे शासनाच्या सर्व परवानगी या ठिकाणी काढलेल्या असून सदरचा कत्तलखाना हा कायदेशीर बाबी पूर्ण करूनच उभारलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी कत्तल होणाऱ्या पशूंचीही पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडून तपासणी व परवानगीनंतरच कत्तल केली जात आहे. सदरच्या कत्तलखान्यामुळे दररोज 25 ते 30 हजार रुपयांचे चलन हे शासनास भरणा केलं जात असल्याने या प्रकल्पातून शासनाला कोट्यावधीचा महसूल मिळत आहे. असे असताना हिंदुत्ववादी संघटनेनं केलेले आरोप बिनबुडाचे व खोटारडे असून कत्तलखान्याची बदनामी थांबवली नाही तर संबंधितांवर नुकसान भरपाईचा दावा करण्याचा इशाराही यावेळी परवेज गैबान यांनी दिला आहे. पत्रकार परिषदेस पशुवैद्यकीय अधिकारी चंद्रकांत चेंडगे, डॉक्टर वैभव कदम, फैयाज बागेवाडी, बाबासाहेब लाखे, रंगा हेगडे, मुज्जिम बेपारी, सुकुमार हेगडे, रजाक बेपारी, समीर रमदान, फैयाज कलावंत, विजय आवळे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.